maharashtra राज्याच्या स्थापना वर्धापन दिनानिमित्त शहरातील नीलकंठ विद्यालयात अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अभिनंदन पेंढारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीताने राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. तर महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा व राष्ट्रगीत गायन शाळेच्या मुलींनी बासरी व ड्रमवर सादर केला. यावेळी चित्रकला व विज्ञान प्रदर्शनी स्पर्धेत उज्ज्वल कामगिरी प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. श्री निळकंठ व्यायाम मंडळ संचालित निळकंठ माध्यमिक विद्यालय भातकुली रोड येथे संस्थेच्या क्रीडांगणावर महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संस्थेचे माजी उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ सभासद अभिनंदन पेंढारी यांच्या शुभ हस्ते तथा भारतीय सेना दलातील देशाचे संरक्षण सेवेत अतुलनीय काम करणारे कॅप्टन दिलीप ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस अभिनंदन पेंढारी यांच्या हस्ते झेंडावंदन होऊन महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा व राष्ट्रगीत गायन शाळेच्या मुलींनी बासुरी व ड्रमवर गायन झालेत. यावेळी कॅप्टन दिलीप ठाकरे, मंडळाचे अध्यक्ष दीपक गुल्हाणे, प्रमोद गंगात्रे, सचिव पंकज लुगीकर, कृष्णा पिंपळकर, राजेंद्र शेरेकर, मिलिंद पाटील प्रमुख पाहुण्यांचे स्वागत मुख्याध्यापक सुभाष इंगळे व पूनम येवतीकर यांनी केलेत.
हे या ठिकाणी त्यांना मी आवर्जून आणलेलं आहे की त्यांचा परिचय आपल्याशी संभाषित व्हायचा आहे, त्यासाठी मी त्यांना आणलेलं आहे. तर आजच्या त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आपल्या निळकंठ मंडळाचे अध्यक्ष दीपकभाऊ गुल्हाने, सचिव पंकजभाऊ लुंगीकर, मंडळाचे माजी अध्यक्ष बाबासाहेब गंगात्रे, राजूभाऊ शेरेकर, कोषाध्यक्ष कृष्णाभाऊ पिंपळकर, मिलिंदभाऊ पाटील, या शाळेच्या मुख्याध्यापिका येवतीकर मॅडम, इंगळे सर, सर्व शिक्षिका, विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्र दिन व कामगार दिन आहे. महाराष्ट्र दिन याचा अर्थच असा आहे, महा महा म्हणजे महान, राष्ट्र म्हणजे देश, महान देश म्हणजे महाराष्ट्र असा याचा अर्थ होतो आहे.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष दीपक गुल्हाणे यांनीही आपले मनोगत व्यक्त केलेत. चित्रकला व विज्ञान प्रदर्शनी स्पर्धेत उज्ज्वल कामगिरी सुयश प्राप्त केल्याबद्दल मोहिनी वाशिका कोठार, लावण्या धन्वी सावरकर, यशस्वी चव्हाण, वंशिका येवले या विद्यार्थ्यांना अभिनंदन पेंढारी व उपस्थितांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन विजय धनाडे तर आभार प्रदर्शन मनोज विजयकर यांनी केलेत. यावेळी मंडळाचे सभासद, शिक्षकवृंद व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.